नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीच्या अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे बँड पोलीस भरती. बँड पोलीस भरतीचा यापूर्वीचं जे लेक्चर आपलं झालं त्यामध्ये आपण बँड पोलीस भरतीची सगळी बेसिक माहिती पाहिली, म्हणजे उंची, छाती, याच्यामध्ये शिक्षणामध्ये कशा पद्धतीची सवलत आहे तो भाग पाहिला. त्याचबरोबर बँड पोलीस भरती आणि महाराष्ट्र पोलीस भरती याच्यामध्ये काही फरक नाही, दोघांचा पगार एकसारखा असतो, दोघांना ड्युट्या एकसारख्या असतात, दोघांच्या म्हणजे बऱ्यापैकी जनरल पोलीसमध्ये पुन्हा बँड पोलीसवाल्याला जाता येतं. ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या त्या. ड्युट्यांमध्ये थोडासा जरी फरक असला, कामाच्या पद्धतीमध्ये थोडा फरक असतो. बँड पोलीसला बी कैदी पार्टी असेल, बंदोबस्त असेल किंवा अशा ड्युट्या बँड पोलीसला बी लागत असतात. त्यामुळं पण इतर जे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी वगैरे पोलीस स्मृती दिन यावेळेस त्यांची परेड आणि मार्च वेगळ्या पद्धतीचे त्यावेळेस त्यांना हे असते, ड्युटी असते, म्हणजे वाद्य वाजवण्याचे असतं किंवा एखादे चीफ गेस्ट आले तर त्यावेळेसचं वाद्य वाजवावं लागतं, तेच फक्त वेगळी ड्युटी, बाकी बऱ्यापैकी ड्युट्यासुद्धा एक असतात. हे यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला चर्चा करायची म्हणजे बँडची टेस्ट कशी असते, कारण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या गोष्टीबद्दलची माहिती नसते. फिजिकल आपण पाहिलं एकसारखं असतं, लेखी पाहिली एकसारखी असते, फक्त पेपर तुलनेने सोपा असतो, बाकी सिलेबस एकसारखा असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहायची म्हणजे जी प्रत्यक्ष बँडची टेस्ट असती ती कशी असते, त्याचं गुणदान कसं असतात, त्याला किती गुण असतात आणि ते फायनल मेरिटमध्ये धरले जातात का नाहीत, या गोष्टी आणि यापूर्वीचं मेरिट कसं लागलं होतं, या अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण या भागामध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बँडची जी टेस्ट असते ते समजून घेऊन द्या. बँडच्या टेस्टसाठी ज्यावेळेस बँडच्या टेस्टला विद्यार्थ्याला बोलवलं जातं त्यावेळेस ती टेस्ट किती कालावधीसाठी चालते, तर साधारणतः एक 4-5 मिनिटंच ती टेस्ट चालते. सुरुवातीला ज्यावेळेस 2006 पासून बँड पोलीस भरतीची जाहिरात यायला सुरुवात झाली होती रेग्युलर पोलीस भरतीमध्ये, त्यावेळेस ती टेस्ट त्यावेळेस 7, 8, 9 मिनिटं बी चालत होती, कारण बँड पोलीसची विद्यार्थी संख्या खूप कमी होती. 4-2 विद्यार्थी, अगदी थोडे विद्यार्थी, एका एका जिल्ह्यामध्ये अगदी 500, 200 असे विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरत नव्हते, एवढीसुद्धा संख्या नसायची एका एका जिल्ह्यात, एकदम कमी फॉर्म, काही 100, 50 त्याहीपेक्षा काही वेळेस कमी फॉर्म असायचं. आणि मग त्या विद्यार्थ्यांची टेस्ट घ्यायला विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळं रिलॅक्स थोडी टेस्ट घेतली जात होती 7, 8, 9 मिनिटापर्यंत. पण अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची संख्या बँडमध्ये खूप वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे टेस्ट घेण्यासाठी जो कालावधी तो खूप कमी केलेला आहे. अगदी 4 ते 5 मिनिटातच एका एका विद्यार्थ्याला बाहेर काढलं जातं. नक्की काय घेतले टेस्ट आणि कशी असती, तर त्या टेस्टमध्ये साधारणतः 3 ते 4 लोक, तज्ज्ञ लोक, बँड वाद्य वाजवण्याच्या क्षेत्रातले तज्ज्ञ, अनुभवी, रिटायर किंवा त्या खात्यातली माणसं जे आहेत सध्या कार्यरत आहेत त्यांना बोलवलं जातं. साधारणतः काही वेळेस 2 सुद्धा असतात, काही वेळेस 3 असतात, अपवादात्मक परिस्थिती 4 सुद्धा असतात. पण याबरोबरच पोलीस खात्यातलं सुद्धा वरिष्ठ अधिकारी त्या टेस्टवरती निगराणी ठेवून तिथं थांबलेले असतात, त्या ठिकाणी ते सुद्धा ऑब्झर्व करत असतात त्या टेस्टचं.
आता ही प्रत्यक्ष जी टेस्ट असती त्या ठिकाणी जर तुम्ही गेला असाल, काय जण विद्यार्थी प्रत्यक्ष बँड देऊन आले त्यांना चांगली कल्पना आहे, आणि जे आता नव्याने जाणार त्यांनाही सांगणं असं आहे की त्या टेस्टच्या ठिकाणी सर्व वाद्य समोर ठेवलेले असतात आणि ते वाद्य म्हणजे क्लार्नेट असेल, सॅक्सोफोन असेल, सगळीच वाद्य त्या ठिकाणी ठेवलेले असतात आणि विद्यार्थ्यांना आत बोलवलं जातं. त्यावेळेस शक्यतो विद्यार्थ्यांनी आपलं स्वतःचं वाद्य बरोबर घेऊन जाणं गरजेचं असतं. जर वाद्य बरोबर नाही नेलं तर तिथं ठेवलेलं वाद्यसुद्धा विद्यार्थ्यांना वाजवते तर काय अडचण येत नाही, पण स्वतःचं वाद्य असलं तर आपल्याला आपल्या वाद्याचं चांगलं जजमेंट असतं. त्यामुळे मला असं वाटतं की शक्यतो विद्यार्थ्यांनी बँड पोलीसच्या टेस्टला जाताना आपलं स्वतःचं जे आपण सराव करत होतो रेग्युलर बँड पोलीसचा, जे वाद्य आपण तोंडाने वाजवण्याचं जे वाद्य आहे ते वाद्य आपलं असेल तर अधिक चांगलं असतं <clears throat> असं मला वाटतं. आणि जर वाद्यच नसेल एखाद्या व्यक्तीकडे तर मग तिथलं ठेवलेलं वाद्य त्याला वाजवता येतं, काय टेन्शन घेऊ नका. आता हे प्रश्न कसं असतात, तुम्हाला सुरुवातीला एक साधं सोपं प्रश्न विचारले जातात. म्हणजे एखादं वाद्य तुम्हाला जर वाद्य असेल तर त्या वाद्याबद्दल पूर्ण माहिती आहे का विचारलं जातं. समजा तुम्ही क्लार्नेट आहे, जे काय तुमच्याकडे सेक्सोफोन आहे किंवा काय असेल, ट्रम्पेट असेल, तर त्या वाद्याबद्दलची तुम्हाला पूर्ण माहिती आहे का हे आधी बघितलं जातं. म्हणजे त्या वाद्याबद्दलची पूर्ण माहिती आहे का, त्याचं मराठी नाव, त्याचं इंग्लिश नाव असं विचारलं जातं. किंवा काही वेळेस बटनांची संख्या अपवादात्मक परिस्थिती विचारलं जाऊ शकतं, किंवा अशा स्वरूपाचे एक बेसिक स्वरूपाचा प्रश्न सुरुवातीला तुम्हाला विचारले जातात. किंवा विद्यार्थ्याला असं विचारलं जातं की तुला काय येतं वाजवायला, तुला जे काय येतं ते वाजवून दाखव, अशा स्वरूपाचा सुद्धा प्रश्न विचारला जातो, साधं सोपं. त्यानंतर वाद्याचं स्केल विचारलं जातं. बघा नीट लक्षात घ्या ह्या गोष्टी. वाद्याचं स्केल हे टेक्निकल विषय, हे सारे गमप असेल किंवा सी मेजर असेल हे समजून घ्या. जी मेजर कशाला म्हणायचं, बी फ्लॅट मेजर म्हणजे काय प्रकार असतो, एफ मेजर काय प्रकार असतो, ह्या मेजरबद्दल किंवा कोणत्या फ्लॅटमध्ये वाद्य वाजवता येतं हे बेसिक अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे समजा क्लार्नेट किंवा ट्रम्पेट असेल तर बी फ्लॅटमध्ये वाजवतात, किंवा सॅक्सोफोन असेल तर ई फ्लॅटमध्ये वाजवतात, या गोष्टीबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. अशा स्वरूपाचं साधं साधं प्रश्न तुम्हाला विचारले जातात. परेड किंवा मार्च वाजवता येतं का, किंवा ते चाल धीरे चाल या संकल्पना विद्यार्थ्यांना माहीत आहेत का, या स्वरूपाचा सुद्धा प्रश्न विचारला जातो. किंवा मार्चमध्ये कदम कदम बढाये जा, सारे जहां से अच्छा या प्रकारचे मार्च वाजवता आलं पाहिजे, अशा स्वरूपाचं आहे. म्हणजे आपल्याकडं इथं सगळं त्याबद्दलचं सह्याद्री अकॅडमीमध्ये सगळे वाद्य त्यातलं बारकावं सगळं शिकवलं जातं. आपल्याकडे दोन अतिशय अनुभवी व्यक्ती आहेत इथं प्रशिक्षण देण्यासाठी, आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट ही तिथं उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळं बँड पोलीससाठी जे लागतं ते सगळं तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलं जातं, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या सह्याद्री अकॅडमी बारामतीमध्ये काही विद्यार्थ्यांना कल्पना असेल की नागपूरपासून मुलं येत आहेत, जळगाव असेल, कोकण असेल, सगळ्या महाराष्ट्रातून मुलं इथं बँड प्रशिक्षणासाठी येत असतात. अगदीच तुम्हाला काय अडचण असेल तर काही गोष्टी तुम्ही फोनवर सुद्धा टेक्निकल गोष्टी काय जाणून घ्यायची असेल तरी तुम्ही जाणून घेऊ शकता. <clears throat> आणि तुमच्या काय समस्या असतील तर या लेक्चरमध्ये सुद्धा कमेंटमध्ये टाकून ठेवा समस्या.
त्यावर सुद्धा तुम्हाला चर्चा केली जाईल तुमच्या संग. अगदीच तुम्हाला वाटलं तर समस्या आणि फोन नंबर बी टाका, म्हणजे आमचे शिक्षक वाटलेस तर तुम्हाला फोन करतील जर तुम्हाला टेक्निकल काय अडचण असेल तर. त्याचबरोबर वेस्टर्न म्युझिक आलं पाहिजे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना कसं की वाजवता येतं पण ती वेस्टर्न लिपी काय असते, वेस्टर्न म्युझिकबद्दलची माहिती नसती, स्टाफ म्युझिक कशाला म्हणतात, वेस्टर्न म्युझिक कशाला म्हणतात ह्या गोष्टीची माहिती नसती, किंवा वेस्टर्न लिपी कशी लिहिली जाते किंवा मार्च किंवा स्केलबद्दलची माहिती नसती. तर या बेसिक गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. त्यांना काही त्यात PhD करायची नसते, त्यांना फक्त एक जनरल विद्यार्थ्याकडे पाहतात की ह्या विद्यार्थ्याला वाद्याबद्दलच्या संकल्पना माहीत आहेत का, ह्याला वाद्य बेसिक वाजवता येते का, या गोष्टी चेक करतात आणि 4 ते 5 मिनिटात जज करून त्याला बाहेर काढलं जातं. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थी यूट्यूब वगैरे वरून शिकतात पण ते शिकून उपयोग नाही ना, त्याला वेस्टर्न लिपीतलं बारकावं सुद्धा माहीत नसेल तर खूप मोठा तोटा त्याला होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की महिना 2 महिन्याचं तज्ज्ञ लोकांचं प्रशिक्षण घ्या तुम्ही, 2-3 महिन्याचं तर प्रशिक्षण कमीत कमी तुम्ही घेतलं पाहिजे. कुठे घ्या, आपलं मी म्हणतो की सह्याद्री अकॅडमीत घ्या असं नाही, तुम्हाला जर इथं वाटेल, पण तुम्हाला इथं चांगल्या पद्धतीची सुविधा आहे, 2 शिक्षक आहेत, खूप अनुभवी आहेत, स्वतः बेलबहादूर थापा सर जे आहेत ते रिटायर आर्मी मॅन आहेत, अगदी DYSPच्या रँकवरून ते रिटायर झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा खूप मोठा अनुभव आहे क्षेत्रातला. अजून एक दुसरे शिक्षक आहेत, दोघांच्या अनुभवाचा तुम्हाला निश्चित चांगला फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. ठीक आहे. आणि तुमच्या जरी काही शंका असतील म्हणजे तरी सांगा, म्हणजे आपल्याकडं बँडचं सर्टिफिकेटही दिलं जातं आणि पूर्ण प्रशिक्षणही दिलं जातं. ओके. पण बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं काय होतं की बँड खूप चांगलं वाजवतात पण लेखी परीक्षा मैदान चाचणीची तयारी करत नाहीत. मी आतापर्यंत अशी मुलं पाहिलेली ती की बँड छान वाजवतात एकदम चांगलं, पण लेखी आणि मैदानीकडे जर दुर्लक्ष केलं तरी तुम्हाला घरी जावं लागेल, लक्षात ठेवा. कारण अलीकडच्या आता बँडच्या ह्याच्यामध्ये बँडला मार्क नाहीत पण पात्रता आहे, त्यामुळे लेखी आणि मैदानी ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला सांगितलं ना, आपली टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केलेली आहे बघा, ही टेस्ट सिरीज आहे आणि स्पेशल ऑफर आहे, 45 टेस्ट तुम्ही 100 रुपयात घेऊ शकता. स्कॅनरवरून तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता किंवा सह्याद्री टेस्ट सिरीज ह्या ॲपवर जर गेला प्ले स्टोअरवरून तर तुम्हाला पूर्ण टेस्ट सिरीजची माहिती होईल. आणि ही टेस्ट सिरीज 45ची टेस्ट सिरीज जॉईन करा, इतर दुसऱ्या टेस्ट सिरीज आहे ते जॉईन करू नका, 45ची जॉईन करा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आणि आपली बँडची बॅच 25 फेब्रुवारीपासून सुरू होती, 25 फेब्रुवारी 2024पासून हे बँडची बॅच सुरू होती. बँडच्या बॅचला जरी तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तरी तुम्ही होऊ शकता, तुम्हाला निश्चित फायदा होऊन जाईल. आता बँड पोलीस भरतीत जी वाद्य वाजवलं जातं त्याचं प्रक्रिया कशी किंवा निकाल कसा लागला जातो, तर 2019च्या बँड चाचणीमध्ये 30 गुणांची चाचणी घेतली जात होती. ॲक्च्युअली त्याला गुण नाही तर म्हणलं तरी चालेल, कारण फायनल मेरिटमध्ये ते गुण धरले नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे मैदानी चाचणी झाल्यानंतर विद्यार्थ्यांची बँडची चाचणी घेतली, म्हणजे 2019ची शेवटची बँडची भरती झाली, लक्षात ठेवा.
तीनच जिल्ह्यामध्ये ती भरती होती. पण त्या भरतीतलं एक महत्त्व सांगतो की बँडची चाचणी घेतली त्यांनी, म्हणजे मैदानी चाचणी झाली की बँडची चाचणी घेतली आणि बँडच्या चाचणीत जे विद्यार्थी पात्र झाले त्या 5-6 मिनिटाच्या ह्याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांना पात्र केलं त्याच विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेला संधी दिली. जे विद्यार्थी अपात्र झालं त्यांना लेखी परीक्षेला संधी दिली नाही. त्यामुळे जरी 2019ला मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा या 150 गुणांतूनच उमेदवारांची निवड केली असली तर बँडच्या चाचणीला जबरदस्त महत्त्व होतं. त्यामुळे बँडला उद्याच्या प्रक्रियेमध्ये कदाचित गुणांकन देतील न देतील, पण बँडला पात्र होणं हे महत्त्वाचं आहे. कारण 2018च्या भरतीमध्ये तुम्ही पाहिलं की 70% लेखी आणि 30% बँडच्या गुणांकाला भारांकन दिलं होतं. आणि त्याच्या आधीच्या म्हणजे 2017, 16 पार ह्याच्या आधीच्या भरतीमध्ये कशी प्रक्रिया होती, 100 गुणांची तुमची मैदानी चाचणी घेतली जात होती आणि ती मैदानी चाचणी पात्र झाल्यानंतर 100 गुणांची लेखी परीक्षा आणि 100 गुणांची बँडची चाचणी असं घेतलं जात होतं आणि नंतर त्याला भागिले 2 केलं जात होतं. म्हणजे लेखी परीक्षेतलं 100 गुण आणि बँडच्या चाचणीतलं 100 गुण त्याला भागिले 2 करायचं आणि जेवढं येईल संख्या त्याच्यात मैदानी चाचणीचं गुण मिसळायचं आणि त्याच्यातनं फायनल मेरिट लावायचं. ही यापूर्वीची पद्धत होती. जर वेळेस थोड्या थोड्या पद्धती बदलू शकतात, पण बँडची चाचणी ही अनिवार्य आहे आणि त्यात तुम्ही निपुण असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला बाहेर जावं लागेल. त्यामुळं आणि पूर्वी कसं होतं की लेखी परीक्षेतलं गुण बँडच्या चाचणीतलं गुण भागिले 2 केलं जात होतं, त्यामुळं मेरिट पॉईंटमध्ये येत होतं. तुम्ही आता मुंबई 2017चं बघितलं, बँडचं खुल्या गटातलं मेरिट लागलं होतं 146.5. विद्यार्थ्यांना आश्चर्य वाटेल, नवीन विद्यार्थ्यांना, आता जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, सर असं कसं मेरिट लागतंय 146.5 पॉईंटमध्ये का मेरिट लागत होतं, कारण भागिले 2 केलं जात होतं. आत्ताच्या कालची 2019च्या बँडच्या चाचणीमध्ये गुण दिलं नाहीत, पण पात्रता केली, टप घेतलं, कारण स्पर्धा वाढल्यामुळे बँड पी टप घेतलं जातात. खरंच ह्याला बँड वाजवता येतंय का, म्हणजे ह्याला सगळं त्यातलं बँडमधलं बारकाव माहीत आहेत का, लाईनचं नाव, स्पेसचं नाव, नोटेशन कशाला म्हणतात, नोटेशन म्हणजे काय त्याला माहीत आहे का, नोटेशन कसं वाचायचं त्याला माहीत आहे का, वेस्टर्न लिपी काय असती त्याला माहीत आहे का, वेस्टर्न लिपीलाच नोटेशन म्हणतात. ह्या बेसिक गोष्टी त्याच्याकडून जाणून घेतल्या जातात. किंवा इन्स्ट्रुमेंटबद्दलची माहिती विचारली जाते, इन्स्ट्रुमेंटबद्दलची नावं विचारली जातात. इन्स्ट्रुमेंटबद्दल आता सातारची जी पोलीस भरती झाली होती त्याच्यामध्ये आतापर्यंत विद्यार्थ्यांचं काय डोक्यात होतं की एकच इन्स्ट्रुमेंट पक्क करायचं, ठीक आहे तेच गरजेचं आहे, तुम्हाला जे काही इन्स्ट्रुमेंट आहे त्यातलं एकाच इन्स्ट्रुमेंट पक्क करायचं, पण बाकीच्या इन्स्ट्रुमेंटची बेसिक माहिती पाहिजे ना. सातारच्या पोलीस भरती जी 2017-18ला झाली होती त्याच्या भरतीमध्ये विद्यार्थ्यांना मेन इन्स्ट्रुमेंटवर तर विचारलं, पण बाकीची जी इन्स्ट्रुमेंट आहे ती समजा एखादा क्लार्नेट वाजवते पण त्याला ट्रम्पेटबद्दल थोडी तरी माहिती पाहिजे, त्याला सॅक्सोफोनबद्दल थोडी तरी माहिती पाहिजे, त्याला इफोनियमबद्दल थोडी तरी माहिती पाहिजे, एवढं त्यांना अपेक्षित आहे. आणि वाद्यामध्ये 4 वाद्य खूप महत्त्वाचे आहेत बरं का, लक्षात ठेवा, म्हणजे क्लार्नेट आणि ट्रम्पेट, सॅक्सोफोन आणि इफोनियम ही 4 वाद्य बेसिक इन्स्ट्रुमेंट मानले जातात आणि प्रत्येक पोलीस बँडमध्ये ह्याची गरज असते. त्यामुळे ह्या 4पैकी एका वाद्यावर तुम्ही कमांड घ्यायची.
लक्षात ठेवा. आणि इतर जी कमी महत्त्वाची वाद्य आहेत या चारवर आधी पहिली कमांड घ्यावं, लक्षात ठेवा. आणि इतर कमी महत्त्वाची वाद्य शक्यतो परीक्षेला म्हणजे शक्यतो तितकीशी महत्त्वाची नाही. ढोल असेल, ताशा असेल, ड्रम असेल, साईड ड्रम असेल, बेस ड्रम असेल, बिगुल असेल, बजून असेल, हॉर्न असेल, ह्याची मला वाटतं की तितकीशी आपली थोडीशी असू द्या तुम्हाला नॉलेज त्याचं त्या वाद्याबद्दल, पण शक्यतो चारपैकी एक वाद्य शिका, तुम्हाला निश्चित चांगला फायदा होऊन जाईल. म्हणजे 8-10 वाद्यातनं ह्या चारपैकी एक वाद्यावर जास्त महत्त्व द्या, कारण तुम्हाला त्याच्या, कारण ढोल ताशा ह्याच्या स्पेशल अशा जागा नसतातच त्याचा. ह्या चारपैकी एक वाद्य तुमचं स्ट्रॉंग असेल की येणाऱ्या बँड पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि जरी काय बँड पोलीसबद्दल तुम्हाला मी सांगितलं ना, कुठली अडचण आली तर तुम्ही कमेंट करा, तुम्ही केलेल्या कमेंटनुसार मी पुढचं लेक्चर, कारण बँड पोलीसची प्रत्यक्ष जाहिरात आल्यानंतर मी एक जबरदस्त याच्यावर लेक्चर घेणार आहे. ॲक्च्युली बँड पोलीस भरतीबद्दल कशा पद्धतीने सामोरं जायचं, कारण छोटासा काही जरी बदल झाला बँड पोलीस भरती तरी तो आपण इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामला टाकत असतो, लक्षात ठेवा. आणि बँड पोलीस भरतीमध्ये काही बदल होऊ शकतो एका दुसरा, तर तुम्ही सह्याद्री अकॅडमीच्या इंस्टाग्राम आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन राहा, कनेक्ट राहा, कारण जे जे काय बँड पोलीस भरतीमध्ये बदल होत जातील हळूहळू बँड पोलीसची टेस्ट तुम्हाला सांगितलं ना, टेस्ट बी आपण लॉन्च केलेली आहे, ऑनलाईन टेस्ट, ज्याला काय घ्यायची त्यांनी घेऊ शकतात. आणि बँड पोलीसची बॅच बी सुरू झालेली आहे 25 फेब्रुवारीपासून, ज्याला बॅच लावायचं ते बॅच लावू शकता, पण ज्याला बॅच लावणं शक्य नाही त्यांनी फोनवरनं किंवा जे काही इंस्टाग्राम टेलिग्रामवर बँड पोलीसबद्दलच्या बदलाची माहिती दिली जाईल त्याला फक्त तुम्ही कनेक्ट राहा. आता बँड पोलीस भरतीचं बऱ्याच विद्यार्थ्याचं मला फोन आलं की सर मेरिट कसं लागतं किंवा किती मेरिट लागतं, तर आता गेले 5 वर्ष झालं बँड पोलीस भरतीची जाहिरातच आली नाही, त्यामुळे आता जुनं मेरिट तुम्हाला सांगायला लागेल. मुळात 2019ला बँड पोलीसची शेवटची भरती झाली, भरती होती 2019ची, पण प्रत्यक्ष पार पडली 2021ला, म्हणजे 2-3 वर्ष रखाडली होती भरती, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. जशी 2023ला जी भरती पार पडली ती कधीची होती, 2021ची, आलं लक्षात? असा बदल आहे. 2021ची भरती, पण त्या जागा नव्हत्या आल्या, आणि 2019च्या भरतीमध्ये बँडच्या जागा होत्या 3 जिल्ह्यामध्ये, पण ती प्रत्यक्ष पार पडली 2021ला. आणि त्या भरतीमध्ये एक उदाहरण देतो, कोल्हापूरला भरती होती, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कोल्हापूरला फॉर्म भरला होता 2019ला, त्याच्यावर मी पाठीमागे यूट्यूबला लेक्चर बी घेतलेलं आहे, 3च जागा होत्या त्याच्यात, पण मेरिट लागलं होतं 150पैकी 130. ह्याचा अर्थ थोडी स्पर्धा वाढत चाललेली लक्षात ठेवा. किंवा SRPला जुनं जर काढलं तरी SRPला 2017ला SRPला सुद्धा जागा होत्या, SRP 7ला गट 7ला सुद्धा जागा होत्या. त्याच्या आधी नाशिक शहरला सुद्धा बँडच्या जागा होत्या, नाशिकला जागा होत्या, सिंधुदुर्गला जागा होत्या. त्या ठिकाणचं जर मेरिट पाहिलं नाशिक वगैरे, तर पहिल्यांदा विशेष पद नाशिक शहरला जी भरती झाली ना त्याच्यामध्ये पुरुषांचं वेगळं मेरिट लावलं आणि महिलांचं वेगळं लावलं होतं मेरिट. बघा ही बदल. त्याच्यानंतर ज्या ज्या जिल्ह्यातनी 2 आणि 3 जागा झाल्या त्यांनी पुरुष आणि महिला एकत्रच मेरिट लावलं, कारण जागाच कमी आहे, त्याचं कशी वर्गवारीच केली नाही. त्यामुळे आपण एक मागणीसुद्धा केलेली आहे शासनाला.